वाशिम जिल्ह्यातल्या Karnja Lad तालुक्यातील ग्राम पोहा येथील वेदांत पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त Karnja Lad तहसीलवर ध्वजारोहणाच्या वेळी परेड पथसंचलन केलं. ग्राम पोहा येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुद्धा तेवढ्याच उत्साहाने परेड संचलनाचं सादरीकरण करण्यात आलं. या पथसंचलनाकरिता स्कूलच्या सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. पथसंचलनाच्या वेळी क्रीडा शिक्षक ऋषिकेश सावळे, मुख्याध्यापक विजय मालवे व इतर शिक्षक कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या परेडमध्ये परेड कमांडर राशिका धोंडे, नंदिनी भांडे, अक्षरा आडे, पौर्णिमा राठोड, स्नेहल जाधव, नेहा चव्हाण, गौरी राठोड, आचल जाधव, मानसी राठोड, संजना कोलपे, खुशी चौधरी, आयुषी चिल्लोरकर, धनंजय करपे, यश लोखंडे, पियुष राठोड, रणवीर राठोड, सोहम खुने, अर्णव टुले, रुद्राक्ष राऊत, संचित भिंगारे, प्रशांत आंबेकर, साहिल आदमने, ओम साई बंड, सार्थक टुले, योगेश कराडे, नीरज चव्हाण, मोहित राठोड, नैतिक सुपलकर, तुषार चव्हाण, सार्थक ढवळे यांचा सहभाग होता. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.